आमदार संग्राम जगताप हे अजितदादांना सापळ्यात अडकवत आहेत का, हेच आजचं आपण सटीक विश्लेषण पाहणार आहोत. नमस्कार, मी सचिन अलावडे आणि आपण पाहताय विश्व टीव्ही मराठी. पहिल्यांदा तुम्हाला एका आमदाराची चार विधानं सांगतो. दिवाळीत खरेदी करायची असेल तर हिंदूंकडूनच खरेदी करा, मुस्लिमांकडून खरेदी करायची नाही. हैदराबादहून एक बोकड आलं होतं बघा एम आय एमचं. हिंदू महिलांवर अत्याचार करणारे सगळे जिहादी असतात. जे हिरवे साप आहेत त्यांना ठेचण्याचं काम आपण केलं पाहिजे. ही वक्तव्य आहेत फुले, आंबेडकर आणि शाहू यांची विचारसरणी हा ज्या पक्षाचा पाया आहे, विचारधारा आहे, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ajit pawar गटाच्या आमदार संग्राम जगताप यांची. संग्राम जगताप यांच्या या विधानांनी सध्या राजकारणात खळबळ उडून दिली आहे. डोक्यावर भगवी टोपी, गळ्यात भगवा गमजा अशा वेशात ते सध्या अवेशात भाषणे करत आहेत. त्यांच्या भाषणातून प्रखर हिंदुत्ववाद लोकांना दिसू लागलेला आहे. संग्राम जगताप यांच्या अशा विधानांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मात्र चांगलीच गोची झालेली आहे. त्यांनी संग्राम जगतापांना तंबी दिली, नोटीस देखील पाठवली, समन्स देखील धाडले, पण याचा काहीच परिणाम त्यांच्यावर झाल्याचा दिसत नाही. त्यामुळे संग्राम बोलण्याच्या ओघात कधी कधी घसरतो असे अजितदादा सर्वासर्व करून वेळ मारून नेतात. एन झेड पी नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर संग्राम जगताप अजितदादांना नडणार का अशी शंकाही आता उपस्थित होऊ लागली. पक्षाच्या वरिष्ठांनी सांगून एक आमदार ऐकत नसेल आणि व्यासपीठावरून बोलताना वेगळी विचारधारा मांडत असेल तर मग याला आपण नेमकं काय समजायचं? जगतापांचा बोलविता धनी कोणी आणखी आहे का? त्यांना असे बोलायला कोणी भाग पाडतंय का? अशा अनेक शंका लोकांच्या मनात उपस्थित होणे साहजिक आहे. संग्राम जगताप हे अहिल्यानगर शहरामधून राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आलेले आमदार आहेत. त्यांची ही आमदारकीची तिसरी टर्म आहे. त्यांचे वडील काकासाहेब जगताप हे आमदार होते. घरात सगळे वारकरी, भेदाभेद, अमंगळ असे सगळे वातावरण. याच वातावरणात वाढलेल्या संग्राम जगताप यांच्या कार्यकर्त्यांमध्येही मुस्लिम आणि मराठा, ओबीसी असे सगळ्या जाती धर्माचे तरुण. पण अचानकच काही दिवसापासून त्यांनी आपल्या विचारसरणीचा पॅटर्न एकदम बदलून टाकलाय. सतत काहीतरी वादग्रस्त विधान करत ते पक्षाच्या विचारधारेपासून कोसो दूर गेलेले आहेत. आता संग्राम जगताप असे अचानक का करू लागलेत तर अहिल्यानगरमधील राजकीय विश्लेषकांच्या मते दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मुस्लिम बहुल भागात त्यांना अतिशय कमी मते मिळाली. त्यावरून मुस्लिम समाजावर त्यांची नाराजी आहे. मुस्लिम आपल्याला मतच देत नसतील तर मग त्यांना सहकार्य तरी कशासाठी करायचं असं ते खाजगीत बोलून दाखवतात. पण केवळ हे एकच कारण या सगळ्यामागे असू शकेल का? तर इतके एकच कारण त्यांच्या टोकाच्या भूमिकेसाठी असेल असे काही वाटत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजितदादा पवार यांनी पक्षातून आपली हकालपट्टी करावी अशी त्यांची चाल असल्याचं आणखीन एका राजकीय विश्लेषकाला वाटते. त्यांच्या मते पक्षातून त्यांना बाहेर पडायचे असावे, पण स्वतःच्या पक्षातून बाहेर पडले तर आमदारकीचा राजीनामा त्यांना द्यावा लागेल, त्यांची आमदारकी जाईल. मग पक्षानेच हकालपट्टी केली तर आमदारकी शाबूत राहील आणि बीजेपी सोबत काम करणं त्यांना एकंदर सोयीचं होईल.
एकूणच काय तर आजची परिस्थिती हेच सांगत आहे की संग्राम जगताप आता केवळ शरीराने अजितदादांच्या राष्ट्रवादीत उरलेले आहेत, बाकी ते भारतीय जनता पक्षाचे केव्हाचेच झालेले आहेत. आता देखील असंच म्हणावं लागेल. संग्राम जगताप यांच्या या मुस्लिम विरोधी विधानांमुळं राष्ट्रवादीची मात्र पुरती फजिती होताना दिसत आहे. संग्राम जगताप भाजपसोबत जातील का हे देखील आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.